नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनपटातील महत्त्वाच्या घटना शिवचरित्र या आपल्या व्हिडिओच्या मालिकेतून पाहणार आहोत. मागील व्हिडिओत आपण तोरणा किल्ला व स्वराज्याची राजधानी राजगड पाहिले. तर या व्हिडिओत आपण शिवरायांनी स्वकीय सरदारांचा केलेला बीमोड पाहणार आहोत. शिवचरित्र भाग सात स्वकीय की परकीय. शिवरायांचे कर्तृत्व आतापर्यंत संपूर्ण मावळ भागात पसरले होते. सर्वत्र त्यांची ओळख होऊ लागली होती. मावळातील गरीब लोक आता त्यांना मोठ्या प्रमाणावर मिळत होते. शिवराय म्हणजे त्यांच्या एका प्रकारे जीव की प्राण होऊ लागले. परंतु हे मात्र मावळ भागातील सरदारांना खपले नाही. त्यांनी शिवरायांविरुद्ध वेगवेगळ्या कारवाया सुरू केल्या. राजांना याचा काही त्रास नव्हता, परंतु या सरदारांनी स्वराज्याला हानी करण्याचे काम करू लागले. तळपायाची आग मस्तकात जावी याप्रमाणे शिवरायांनी आपण आपल्या मावळ भागातील स्वकीय सरदारांचा बीमोड करण्याचे ठरवले. घोरपडे सरदार. खंडोजी घोरपडे व बाजी घोरपडे आदिलशहा दरबारातील सरदार होते. त्यांनी आदिलशहाच्या आदेशानुसार कोंढाणा भागात धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली. शिवरायांनी त्यांना समजूत घातली, परंतु त्यांना ते समजले नाही. मग शिवरायांनी त्यांना हुसकवून लावले व त्यांच्या भागात स्वराज्य कायम केले. निंबाळकर व मोहिते सरदार. फलटणचे बजाजी नाईक निंबाळकर हे शिवरायांचे मेहुणे होते. पण शिवरायांना त्यांच्यासोबतही लढाई करावी लागली. शिवरायांचा जवळचा नातलग असलेला संभाजी मोहिते हा सुपे परगण्यात होता. त्याने स्वराज्याच्या विरुद्ध कारवायांना सुरुवात केली. शिवरायांनी त्याला पुण्याला जाऊन पकडले आणि त्याची रवानगी कर्नाटक प्रांतात केली. या सर्व घटनांवरून हे तर लक्षात येऊन गेले होते की शिवरायांना स्वराज्य हे सर्वात प्रिय होते व ते आपल्या कर्तव्यापुढे नातेगोते काही मानत नव्हते. जावळीचे मोरे. आता जवळपास सर्वत्र शिवरायांच्या नावाची चर्चा सुरू झाली. जावळीचे मोरे हे एक असे स्वकीय होते ज्यांना हे खपत नव्हते. मोरे हे आदिलशहाचे जहागीरदार होते. आदिलशहाने त्यांना चंद्रराव हा किताब दिला होता. त्यामुळे सर्व सत्ताधारी चंद्रराव या नावाने ओळखले जायचे. यांचा प्रदेश हा रायगडापासून ते कोरना कोयना खोऱ्यापर्यंत पसरला होता. त्याचे विशेष म्हणजे जावळीचे पसरलेले वन हे होते. या वनात वाघ, लांडगे या श्वापदांचा वावर होता. एका प्रकारे ही वाघांची जाळीच होती. या कारणामुळे मोऱ्याला वाटेल मोऱ्यांच्या वाटेला कोणी जात नसे.
सुरुवातीला मोऱ्यांचे चंद्रराव दौलतराव मोरे होते. सोळाशे पंचेचाळीस मध्ये त्यांचा मृत्यू झाला. या कारणामुळे त्यांच्या वारसदारांमध्ये सत्तेवर येण्यासाठी चढाओढ लागली. शिवरायांनी यशवंतराव मोरे यांना आपला सहयोग दिला. यामुळे यशवंतराव या जहागिरीचे नवे जहागीरदार झाले. शिवरायांना खंडणीचे आश्वासन दिले होते. परंतु नंतर मोरे आपल्या आश्वासनाला मुकले. त्यांना वाटत होते की आता आपल्याला कोणाच्या दबावाखाली राहून सत्ता करण्यात काय अर्थ आहे. म्हणून ते शिवरायांविरुद्ध कट करू लागले. स्वराज्यावर स्वाऱ्या करू लागला. प्रजेला त्रास देऊ लागला. त्यामुळे शिवरायांना त्याचा बंदोबस्त करण्यासाठी मोहीम आखली. मोहिमेच्या आधी शिवरायांना पत्र लिहून यशवंतराव यांना समज देण्याचा प्रयत्न केला. तर मोऱ्यांनी त्यांना अत्यंत अपमानजनक प्रत्युत्तर दिले. याचा बंदोबस्त म्हणून शिवरायांनी रायरीचा अजिंक्य किल्ला जिंकण्यासाठी मोहीम आखली. महिनाभर यशवंतराव यांनी प्रचंड कडवी झुंज दिली. परंतु खूप मोठ्या प्रमाणात सैन्य मारले गेल्यामुळे यशवंतराव आपल्या मुलाला सोबत घेऊन पळून गेला. नंतर रायरीच्या किल्ल्यावर जाऊन लपला. तेथे परत शिवरायांनी रायरीच्या किल्ल्याला वेढा दिला. तेथे तीन महिने लढल्यानंतर त्याने अखेर हार मानली व शिवरायांचा जावळीवर विजय झाला. किल्ले रायगड. किल्ले रायगडाचे मनमोहक दृश्य. रावळी जावळीचा विजय सर्वात महत्त्वाचा झाला. या विजयामुळे स्वराज्य आधीपेक्षा दुप्पट झाले. यशवंतरावांचे सैन्यही राजांना येऊन मिळाले. रायरीचा प्रचंड किल्ला स्वराज्याला येऊन मिळाला. हा किल्ला पाहून शिवराय धन्य झाले. हा किल याच किल्ल्याला शिवरायांनी रायगड हे नाव दिले. याच किल्ल्याला नंतर स्वराज्याची नवीन राजधानी म्हणून निर्माण केले. त्यानंतर रायरीपासून थोड्याच अंतरावर असलेल्या भोरप्या नावाच्या डोंगरावर एक नवीन किल्ल्याची प्र निर्मिती केली. याच किल्ल्याला प्रतापगड हे नाव दिले. हा किल्ला पुढे मोठ्या घटनेचा साक्षीदार. जय जिजाऊ, जय शिवराय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही शिवचरित्र कथा मालिका तुम्हाला कशी वाटली यावर तुमचा अभिप्राय जरूर कळवा. भेटूयात पुन्हा शिवचरित्राच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.